एक ओमकार सतनाम करता पूरक. हो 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 हो. तुम्ही बघू शकता त्या तो गुरुद्वारा दिसतोय इथनं लाल कलरमध्ये. तर यांच्या प्रथेनुसार आपण आता डोक्याला रुमाल बांधू, मध्ये जाऊ, दर्शन घेऊ. तर लंगर चालू असेल तर लंगर पण जोडून घेऊ, काय विषय नाही. चलो, गुरुद्वारा गुरु तेग बहादर साहेब. तर इथं तुम्ही स्टे पण करू शकता. एक नंबर आहे. पहिला गुरुद्वारा आहे जो लाल कलरमध्ये आहे, लांबून ते एक नंबर दिसतो. प्रत्येक गुरुद्वारामध्ये लंगर असतोच. भाऊ जर असेल चालू तर मग खाऊ थोडं थोडं, कारण भूकही लागलेली आहे. हा, वाहेगुरुजी दा खालसा, वाहेगुरुजी दी फतेह. चलो, मस्त मजा आली बरं का मित्रांनो. आपण त्या दिवशी वणीला निघालो होतो, सेम फुलं आपल्याला त्या ठिकाणी भेटले होते, पण तो रस्ता छोटा असल्याने आणि फुलं जास्त असल्याने भारी वाटत होतं. तर तुम्ही बघू शकता इथं सुद्धा तेच फुलं आहेत. त्यात थोडे रंग असते तर मस्त वाटलं असतं नाही का. देवा त्यात निळा विळा रंग टाक, म्हणजे निळे पिवळे असं कॉन्ट्रास्ट.
कुछ भी.
आता आपला पुढचा स्टॉप असणार आहे गुरु तेग बहादर गुरुद्वारा, जो चांदवडमध्ये आता नवीनच बनलेला आहे. आणि आता आपण तिथं जाऊ, त्यानंतर पुढचं बघू. तर मी आता तुम्हाला डायरेक्ट गुरुद्वाराच्या इथं भेटतो, कारण आपल्याला बॅटरी पण वाचवायची आहे नाही का मित्रांनो. आईच्या गावात लई दुःख आहे हो जीवनात, पण ठीक आहे, अभी क्या ही कर सकते नहीं का, <laughs> इसकी माँ का बहुत दुःख है. एक ओमकार सतनाम करता पूरक. हो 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 हो. सो गाईज, आता आपल्याला या ठिकाणी थांबायचं आहे. तुम्ही बघू शकता त्या तो गुरुद्वारा दिसतोय इथनं लाल कलरमध्ये, झाडाच्या मध्ये दिसतोय तो थोडासा. तर आता आपण तिथं थांबणार आहे. गुरु तेग बहादर गुरुद्वारा असं काहीतरी नाव आहे त्याचं. तर आता आपण तिथं थांबू. सो गाईज, फायनली आपण आपल्या डेस्टिनेशनवर पोहोचलेलो आहे. आता इथे मागे गुरुद्वारा तुम्ही बघू शकता, एक नंबर दिसतोय. म्हणजे लाल कलरमध्ये असा गुरुद्वारा मी पहिल्यांदा पाहिलाय जो लाल कलरमध्ये थोडा लाल किल्ल्यासारखा दिसतोय का नाही, म्हणून आपल्याला इथं थांबायचं होतं. आता आपण मध्ये जाऊ, काही विषय नाही, पण तुम्हाला हा व्ह्यू दाखवतो, हे बघा. सो गाईज, तुम्ही मागे ती पर्वतरांग दिसते का? हां, तर ही सातमाळा पर्वतरांग आहे. जेवढे डोंगर दिसतात ना, हे सर्व लाईनमध्ये, एक लाईनमध्ये सुरुवात चांदवडच्या देवीपासून होते. पहिला डोंगर चांदवडच्या देवीचा आहे आणि ती पर्वतरांग सरळ डायरेक्ट वणीच्या गडापर्यंत ती पर्वतरांग आहे. त्यामध्ये साल्हेर, मुल्हेर, धोडप किल्ला आहे, चांदवडचा किल्ला आहे, चांदवडच्या देवीचा गड आहे, वणी गड आहे आणि मार्कंडेयाचा डोंगर. आणखीन असतील, आता मला जेवढे माहिती तेवढं मी तुम्हाला सांगतो. तर हे सर्व पर्वत लाईनमध्ये, ते या पर्वतरांगेला सातमाळा पर्वतरांग म्हणतात, पण कॅमेरामॅनचं म्हणणं आहे की ती सह्याद्रीचीच पर्वतरांग आहे, ठीक आहे, सह्याद्री असो, सातमाळा असो, पण ती आहे नाशिकची, काही विषय नाही, एक नंबर. हे आपलं डेस्टिनेशन आहे, इथं आपल्याला थांबायचं होतं. तर हे guru tegh bahadur sahib gurudwara, हा गुरुद्वारा पहिला गुरुद्वारा जो मी पाहिलेला आहे ना. आता माझ्या घराच्या आजूबाजूला जवळपास 4-5 गुरुद्वारा आहे, ते सर्व व्हाईट कलरमध्ये. पहिला गुरुद्वारा आहे जो मला लाल कलरमध्ये दिसलेला. आता मी त्यांचा ग्रंथ पुसता हे लोक ज्यावेळेस ग्रंथ इथं आणत होते ना, त्यावेळेस त्यांच्या कार्यक्रमात मी पण आलो होतो. त्यावेळेस आपण काही ब्लॉग केला नाही, तर मला माहीत होतं इथं गुरुद्वारा आहे असं. एक नंबर आहे, लाल किल्ल्यासारखा एकदम लाल लाल भडक असा गुरुद्वारा आहे, एक नंबर. तर यांच्या प्रथेनुसार आपण आता डोक्याला रुमाल बांधू, मध्ये जाऊ, दर्शन घेऊ. आता भूक पण लागलेली, म्हणजे जेवायचा टाईम झालेला आहे, तर लंगर चालू असेल, लंगर पण जोडून घेऊ, काही विषय नाही. चलो.
एक ओंकार सतनाम करता पुरख निरभौ
गुरुद्वारा गुरु तेग बहादूर साहिब.
निर्वैर अकाल मूरत अजूनी सैभं गुर प्रसाद। जप आद सच जुगाद सच है भी सच नानक होसी भी सच। सोचे सोच न होवई जे सोची लखवा चुप्पै चुप न होवई जे लाई रहा लिवता। भुखिया भुख ना उतरी जे बन्ना पुरिया पार।
लहानपणी मी खूप वेळा गुरुद्वारामध्ये गेलेलो आहे आमच्या इथल्या, वर्षानंतर गुरुद्वारामध्ये आलेलो. एक नंबर सजवता रे, भारी वाटलं.
मस्त आहे, मस्त, खूप छान.
आता आपण तुम्हाला जरा साईडने व्ह्यू दाखवतो गुरुद्वाराचा. चलो.
किव कूड़े टुटे पा हुक्म रजाई चलना नानक ਵੇਖਿਆ।
एक नंबर आहे मित्रांनो, एक नंबर वाटलं. तुम्ही पण या, काही विषय नाही. चांदवडच्या देवीच्या आधी 5 एक 10 किलोमीटर असेल का रे? पहिला गुरुद्वारा आहे जो लाल कलरमध्ये आहे, लांबून ते एक नंबर दिसतो. तर असं आहे म्हणून आपण इथे थांबलोय. तर मित्रांनो, आपलं दर्शन झालेलं आहे. आता आपण लंगर हॉलमध्ये जायचं का जेवायला? प्रत्येक गुरुद्वारामध्ये ही एक चांगली गोष्ट आहे की प्रत्येक गुरुद्वारामध्ये लंगर असतोच असतो, 24 तास असतो.
24 तास असतो.
आता इथलं आपल्याला माहीत नाही नेमकं काय विषय आहे, पण आपण जाऊ आणि बघू, जर असेल चालू तर मग खाऊ थोडं थोडं, कारण भूकही लागलेली आहे. मित्रांनो, विहीर बघा, विहीर बघा काय मस्त केलेली यांनी, सजवलेली विहीर आहे बरं का ही. सुम्या मारतो का उडी? ती वेळ आलेली नाही का रे अजून?
तिकडनं तिकडनं ती वेळ अजून आलेली नाही. इन्सिडेन्स फार आले पण वेळ नाही आली.
<laughs> ठीक आहे, ठीक आहे, चलो काही विषय नाही. तेव्हा इथं राहण्याची सोय आहे, म्हणजे तुम्ही जर येत असाल आणि तुम्हाला जर इथं थांबायचं, स्टे करायचंय, तर स्टेसाठी इथं रूम्स पण अवेलेबल आहे. तर इथं तुम्ही स्टे पण करू शकता. एक नंबर आहे.
इंटरनॅशनल व्ह्युअर्ससाठी तुला काही म्हणायचंय का?
I can talk English, I can walk English, but I am not talking in fluent English. So I don't have anything to say to my international audience because I don't have international audience. इसकी माँ का एवढं English आहे का?
Oh my God.
हा लंगर हॉल आहे. इथे तुम्हाला 24 तास सेवा आहे असं मी ऐकलेलं आहे. तर आपण बघू, असेल तर आपणही त्याचा उपभोग घेऊ.
लाभ घेऊ.
अच्छा, चला, इथं प्लेट आहेत, प्लेट घेऊ. चालू आहे म्हणजे मी
ग्लास बी घे,
दो प्लेट में अभी खाना खाए.
चमचा बी घे.
इसकी माँ का ये चले कॅमेरामॅन ये परत एकदा.
स्वच्छ.
मित्रांनो, एक नंबर जेवण झालं, मस्त होतं. आणि ना हे 24 तास असतं, ही लय चांगली गोष्ट आहे. म्हणजे नाही का, समजा बायचान्स तुम्ही इथनं जात असाल, तुम्हाला वाटलं नाही भूक लागलेली आहे, तर हॉटेल बिटेलवर थांबण्यापेक्षा कुठल्याही गुरुद्वारात जा, मस्त वाटलं, काही विषय नाही. एकदा परत एकदा बघा तुम्ही किती मस्त वाटतंय. युनिक आहे, म्हणजे युनिक गुरुद्वारा आहे आणि हा युनिक गुरुद्वारा नाशिकमध्ये मोठी गोष्ट आहे, भाग्याची गोष्ट आहे, काही विषय नाही.
खाना खाया?
हा खाना और मतलब मेरे को पूछना है, ये इसको लाल कलर क्यों दिया है? लाल कलर का क्यों किया?
ये ऐसा है, ये जो गुरुद्वारा है ना, ऐसा गुरुद्वारा एक फतेहगढ़ साहब है, पंजाब में भी है, जहाँ छोटे साहबजादों को शहीद किया था, नींव में चिनाया था, वो उसकी कॉपी है ये, वैसे ही गुरुद्वारा guru tegh bahadur sahib का है।
अच्छा अच्छा अच्छा, मस्त. आप इधर ही रहते हो?
हाँ।
चलेगा, नेक्स्ट टाइम में आए कभी तो मिलेंगे. चलो, Sunny Aher vlogs करके. तुम भी इधर ही रहते हो क्या?
नहीं, हम तो ट्रक चलाते हैं।
अच्छा,
वो है ट्रक।
कहाँ से हो आप?
पंजाब।
तर मित्रांनो, आता इथून पुढं आपला मोटो ब्लॉग होणं शक्य नाही, कारण की आपल्या गोप्रोची बॅटरी उतरलेली आहे. एक नंबर वाटलं म्हणून मी थांबून बोलतोय तुमच्याशी. एक नंबर गुरुद्वारा, या तुम्ही पण. आता त्या गुरुजींनी आपल्याला या गुरुद्वाराबद्दल सांगितले, आता ते तुम्हाला कळालं असेल का बनवला हा लाल कलरमध्ये. काही विषय नाही. आता आपण पुढच्या जर्नीला सुरुवात करतोय. आता पुढचा नेक्स्ट प्लॅन आपला काय ते मला गोप्रोमध्ये सांगता नाही येणार, पण ठीक आहे, चला बघू. हा, वाहेगुरुजी दा खालसा, वाहेगुरुजी दी फतेह. चलो, मस्त मजा आली बरं का, एक नंबर वाटला. तर मित्रांनो, आता आपण आपल्या दुसऱ्या डेस्टिनेशनवर थांबलेलो आहे. आपण आलेलो आहे चांदवडच्या देवीच्या मंदिराच्या इथं. तर तो मंदिराचा कळस दिसतोय. आता मध्ये जाऊ, दर्शन घेऊ आणि मग आपण नांदगावला निघू.